मराठवाडा आमचा मान सन्माननीय अभिमान, मराठवाडा आमचा मान सन्मान आणि अभिमान, म्हणून तर उत्साहाने साजरा करू मराठवाडा मुक्ती संग्राम, म्हणून तर उत्साहाने साजरा करू मराठवाडा मुक्ती संग्राम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ममता सुनील राठोड, मी वर्ग सातवी शिकते. आज सतरा सप्टेंबर या निमित्ताने आज आपण इथे जमलो आहोत. सर्वांना सर्वप्रथम मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. पण मराठवाडा मात्र पण मराठवाडा मात्र निजामाच्या जुलमी राजवटीतच होता. निजाम तोडवंशी पडला, निजाम तोडवंशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. निजाम तोडवंशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. हजारो सलाम या दिवसाला. महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा सतरा सप्टेंबर हा एक राष्ट्रीय सण झाला. मित्र, आपल्या भारतात अनेक संस्थाने होती. त्यामध्ये हैदराबाद हे एक निजामाचे संस्थान होते. निजामाचे संस्थान होते. ते भारतात सामील होण्यास तयार नव्हते. निजाम तेथील लोक निजाम तेथील लोकांवर खूप अन्याय व अत्याचार करायचे. अन्याय या अन्यायाला विरोध करण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा मुक्ती संग्राम सुरू केली. स्वामी रामानंद तीर्थ स्वामी रामानंद तीर्थ मराठवाड्याच्या मुक्तीसाठी केले जीवाचे रान. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाड्याच्या मुक्तीसाठी केले जीवाचे रान. अशा वीरपुत्राचा आम्हा सदैव वाटतो अभिमान. अशा या वीरपुत्राचा आम्हा सदैव वाटतो अभिमान. आपल्या भारताचे पोलादी आपल्या भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पोलीस कारवाई सुरू केली आणि तेरा आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा स्वातंत्र्य आणि निजाम शरण आला आणि मराठवाडा स्वतंत्र झाला. अनेक अनेक शूरवीरांच्या त्यागाने व बलिदानाने मराठवाडा स्वतंत्र झाला. झेलत छातीवर वार देह झिजवला, झेलत छातीवर वार देह झिजवला. मातीसाठी मातीसाठी कित्येकांनी प्राण अर्पिले, मातीसाठी कित्येकांनी प्राण अर्पिले अर्पिले मरा मरा मराठ्याची आणि स्वातंत्र्यासाठी, मरा मराठवाड्यासाठी आणि स्वातंत्र्यासाठी. ज्यांनी आपल्यासाठी रक्त रक्त सांडले, ज्यांनी आपल्यासाठी रक्त रक्त सांडले. जय हिंद, जय भारत.